नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनेलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेला विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. मंदिरात दिव्याची वात सुखप्राप्तीसाठी पूर्वेस करून ठेवावे. अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी सोमवारी चौकोनी कागदात मध्यभागी ज्या व्यक्तीकडून रक्कम येणे बाकी आहे त्याचे नाव लाल शाईने लिहावे आणि 2 पांढरी फुले व चिमूटभर काळी तीळ घेऊन त्याची पुडी करून ती उजव्या मुठीत धरून 108 वेळा मंत्र जपावा. ओम नमः शिवाय. ही पुडी पिंडीवर वाहावी. हे सतत 11 सोमवार करावे. महत्त्वाचे काम होण्यासाठी मंगळवारी सकाळी 4:30 ते 6:30 या वेळेत एक तांब्याचा कलश, त्यात पाणी भरा, त्यात अर्धा पेला दूध टाका, चमचाभर पांढरे तीळ टाका. हा कलश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहा. एकच कामाची इच्छा मनात ठेवणे आणि हे काम व्हावे असे पिंपळ वृक्षाला सांगून ते पाणी पिंपळाच्या बुंध्यात वाहायचे. एकदाच करावे. नोकरीमध्ये वरिष्ठ सहकारी यांचा त्रास असल्यास दररोज आंघोळीनंतर चिमूटभर साखर घराबाहेर टाकायची. ऑफिसला जाण्यापूर्वी तांब्याच्या किंवा चांदीच्या ग्लासामध्ये पाणी घेऊन डाव्या हातात ठेवा. उजवा हात त्यावर ठेवून मंत्र 7 वेळा म्हणावा. माझे घरापासून कार्यालयापर्यंतचे सर्व शत्रू ओम चिमी चिमी स्वाहा व ग्लासातील पाणी प्यायचे आहे. आजार लवकर बरा होण्यासाठी एक ओंजळभर एका जातीची एका रंगाची फुले घेणे रोग्याच्या हातात द्यायची. आजारी माणसाला त्या ओंजळीत आपला चेहरा लपवायला सांगायचा. नंतर ती फुले वाहत्या पाण्यात विसर्जन करा. एकदाच करायचे आहे.
पती पत्नीचे पटत नसेल तर गुरुवारी कडकडीत उपास करणे. काहीही खायचे नाही. चहा, नारळ पाणी चालेल. सूर्यास्ताच्या वेळी दत्ताच्या मूर्तीसमोर कोणतेही एक फळ नैवेद्य म्हणून दाखवायचे. सौभाग्याची प्रार्थना करावी आणि सूर्यास्तानंतर उपवास सोडावा. कडकडीत 11 गुरुवार करावेत. इन्कम वाढ होण्यासाठी दर गुरुवारी जमल्यास रोज 2 ते 5 रुपयाचे चणे भाजलेले कबुतरांना द्यावे. संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. उंबरठ्याजवळ व मंदिरात यत्र योगेश्वरो कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयभूतिर्भवति नीतिर्मराज्य संध्याकाळी 18 वेळा मोठ्याने म्हणावा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कामाला जाण्यापूर्वी 8 वेळा म्हणावा. सर्व मंगल मांगल्य नारायणी नमोस्तुते सर्व प्रकारच्या कल्याणासाठी रोज 28 वेळा म्हणावा. ओम ह्रीं पद्मे स्वाहा रोज 1 तासभर रात्री झोपताना जपावा. आपली प्रकृती व संसार सुखासाठी रोज आंघोळीनंतर एक चिमूटभर साखर सूर्याकडे पूर्वेला वाहावी. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि थोडे तांदूळ सूर्याकडे पूर्वेला वाहावे. असे केल्यास पती पत्नीमधील भांडणे कमी होतात. आपणाकडून रोज साखर मुंग्यांनी खाल्ल्यामुळे अन्नदानाचे पुण्य व सूर्याला अर्घ्य याने सूर्यपूजा होते आणि आपल्या अडचणी सुटतात. मंदिरातील घरातील देवदेवतांची पूजा नित्यनेमाने पूर्ण भावाने पुरुषानेच करणे. कुलदेव व कुलदेवीची यथाशक्ती पूजा सेवा करणे. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेव व कुलदेवतेचे दर्शन न चुकता करून येणे. यामुळे तुमचे कुलदेव व कुलदेवी प्रसन्न राहील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट येणार नाही. आल्यास त्यातून अगदी सही सलामत बाहेर पडाल. स्त्रियांनी उंबरठा पूजून हळद कुंकू वाहून तुळशीसह हळद कुंकू वाहून पाणी घालणे. नंतर मंदिराजवळ येऊन कुलदेव व कुलदेवीची प्रार्थना करून आशीर्वाद मागावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सर्वांचे धन्यवाद.